नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री, swarved Recipeमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला केरळचे प्रसिद्ध केळीचे चिप्स बनवून दाखवणार आहे. हे चिप्स खोबऱ्याच्या तेलामध्ये बनवले जातात आणि चिप्स बनवण्याच्या दोन पद्धती आहे, त्यापैकी मी तुम्हाला आज एक पद्धत सांगणार आहे. चला तर मग चिप्स बनवायला सुरुवात करूया. चिप्स बनवण्यासाठी या इथे मी ताजी ताजी केळं घेतली आहे. यावरचे साल मी काढून घेते. आज मी तुम्हाला केळ्यावरची साल काढण्याची अगदी सोपी पद्धत सांगणार आहे. सुरीने केळ्यावरती मी दाखवल्याप्रमाणे चरा पाडून घ्यायचे आहे आणि केळं थोडंसं गोल करून यावरचं साल काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती पटकन असं या केळीवरचं साल निघतं. तुम्ही जर भरपूर केळ्याची जरी साल तुम्हाला काढायची असतील तर ते खूप कमी वेळेमध्ये केळावरचे साल निघतात. केळीवरचे साल मी काढून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे मी अजून एका केळीवरचे साल काढून घेणार आहे. जास्त केळीवरचे साल काढून ठेवायचे नाही, कारण केळं जर सोलून ठेवले तर ते काळे पडतात. त्यासाठी या इथे मी फक्त दोनच केळं सोलून घेतले आहे. या केळीचे मी सुरीने कट करून चिप्स तयार करून घेते. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे बारीक बारीक कट करून चिप्स तयार करून घ्यायचे आहे. केरळमध्ये चिप्स कट करण्याच्या दोन पद्धती आहे. एक म्हणजे मी कट करते आहे ती, आणि दुसरी म्हणजे केळीच्या सोऱ्याने चिप्स डायरेक्ट तेलामध्ये टाकले जातात. सर्व केळीचे चिप्स मी कट करून घेतले आहे. अशा प्रकारे जाडसर मी कट करून घेतले आहे. हे चिप्स मी एका बाउलमध्ये टाकून घेते. यानंतर यामध्ये मी 1 चमचा मीठ घालणार आहे, 1 चमचा हळद घालणार आहे आणि चिप्स बुडतील इतकं यामध्ये मी पाणी घालून घेते. चिप्सला मीठ आणि पाणी लावण्याची ही एक पद्धत आहे आणि दुसरी पद्धत बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद घालायची आहे आणि चिप्स तळताना ते पाणी त्यावर टाकायचं आहे. ही झाली दुसरी पद्धत. हे चिप्स मी 5 मिनिटं तरी याच पाण्यामध्ये राहू देणार आहे. 5 मिनिट झाले आहेत. तुम्ही पाहू शकता चिप्सला छान असा पिवळा कलर आलेला आहे. या चिप्समधलं पाणी मी सर्व काढून घेते. गाळणीच्या मदतीने सर्व पाणी यामधलं काढून घ्यायचं आहे आणि गॅसवर तेल तापतं तोपर्यंत हे चिप्स मी असेच ठेवणार आहे. केरळमध्ये हे चिप्स शुद्ध खोबऱ्याच्या तेलामध्ये तळले जातात. त्यासाठी या इथे मी लाकडी घाण्याचं खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे आणि ते तापायला ठेवलेलं आहे. जर तुमच्या इथे खोबऱ्याचं तेल नसेल तर तुम्ही साध्या तेलामध्ये या पद्धतीने चिप्स तळू शकतात.
तेल छान असं तापलेलं आहे, त्यामध्ये मी चिप्स घालून घेते. सर्व चिप्स तेलामध्ये घालून घेतल्यानंतर मीडियम फ्लेम गॅसची करायची आहे आणि 2 मिनटं छान असे कुरकुरीत होत नाही तोपर्यंत हे चिप्स तळून घ्यायचे आहे. चिप्स छान कुरकुरीत तळले गेले आहे हे कसं ओळखायचं, या चिप्सवरचे सर्व बबल कमी होतात तेव्हा समजायचं आहे कुरकुरीत असे चिप्स आपले तळून तयार झालेले आहेत. माझं काम आहे अवघड रेसिपी सोप्या करून तुमच्यापर्यंत पोहोचवणं. त्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या swarved recipe चॅनलला सबस्क्राईब करा, त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात पहिले तुम्हाला दिसेल. चिप्सवरचे सर्व बबल छान असे कमी झालेले आहेत आणि कुरकुरीत असे चिप्स तळून तयार आहे. हे चिप्स मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अशाच प्रकारे राहिलेले सर्व चिप्स मी तळून घेते. सर्व चिप्स छान असे तळून तयार आहे. मस्त कुरकुरीत केरळचे प्रसिद्ध खोबऱ्याच्या तेलातले keliche chips तयार झालेले आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, माझ्या रेसिपी भरपूर शेअर करा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.